नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्याचं हिवाळी अधिवेशन संपण्याच्या मार्गावर आलेलं आहे, परंतु कोणत्याही पद्धतीचा कर्जमाफीचा निर्णय या महायुती सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला नाही आणि अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षाच करावी लागत आहे. एक मोठ्या निर्णयाची अपेक्षा होती शेतकऱ्यांना कर्जमाफीची, परंतु ती कर्जमाफीचा निर्णय काय सरकारने घेतला नाही. महायुती सरकारने त्यांच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये कर्जमाफीचा शब्द शेतकऱ्यांना दिला होता, परंतु तो त्यांनी शब्द पाळला नाही आणि अखेर येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट, कर्जमाफीची वाट येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार. खरंच आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणते निर्णय होतील का, याचबरोबर कर्जमाफीचा अपडेट कसा आहे, नवीन अपडेट कसा आहे, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचं हिवाळी अधिवेशन संपलं तरीही सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला नाही. त्यांचं मंत्रिमंडळ सुद्धा विस्तार झालेला आहे आणि सध्याचे नवीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे आता आपल्या राज्याला लाभलेले आहेत आणि राज्याचे नवीन कृषी मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे यांना नवीन पदभार राज्य शासनाच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. परंतु आता हे माणिकराव कोकाटे आता शेतकऱ्यांना न्याय देता येईल का याचंही पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु कर्जमाफीचा जर विषय जर धरायचा झाला तर आता या महायुती सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, त्यामुळे या सरकारला हे वचन पूर्ण करावेच लागेल. त्यामुळे कर्जमाफीचा निर्णय या सरकारला येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तो घ्यावाच लागेल आणि 3 लाखांपर्यंत कर्जमाफी सरकारला करावीच लागेल. आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण जर पाहिलं तर कैलास पाटील यांच्याही माध्यमातून, ठाकरे गटाचे कैलास पाटील यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला होता. याचबरोबर विजय वडेट्टीवार काँग्रेसचे आमदार यांच्याही माध्यमातून कर्जमाफीचा विषय त्यांनी आणला होता. याचबरोबर भाजपचे आमदारसुद्धा यांच्याही माध्यमातून कर्जमाफीचा मुद्दा त्यांनी मांडला होता, परंतु सरकारने या विषयाला गांभीर्याने घेतलं नाही. परंतु येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारला कर्जमाफी करावीच लागेल आणि शेतकऱ्यांनाही सुद्धा आग्रही त्याच्यासाठी राहिलं पाहिजे. कारण की आता जसं की या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय होणं अपेक्षित होतं, परंतु येणारं राज्याचं जवळपास 2 ते 3 महिन्यानं मार्चमध्ये येणारं राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारला कर्जमाफीचा निर्णय घ्यावाच लागेल. आणि जे काही मागलची कर्जमाफी राहिलेली आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीसांनी केलेली कर्जमाफी, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून कर्जमाफी योजना राबवण्यात आली, त्या योजनेचं नाव म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना.
या दोन्ही योजनेच्या अंतर्गत बाकी असलेल्या लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना, पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफीची खूप आवश्यकता आहे. त्यामुळे या सरकारला ती कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. परंतु आता सरकार स्थापन झालेले नवीन मंत्रिमंडळ विस्तार देखील झालेला आहे आणि आता महत्त्वाचं म्हणजे आता विरोधी पक्षाच्या माध्यमातून कर्जमाफीची बाजू मांडणं लय महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांनी जे शब्द दिलेला होता शेतकऱ्यांना ते शब्द अखेर त्यांनी पूर्ण करणं गरजेचं आहे. परंतु अजून देखील हिवाळी अधिवेशन संपलं तरी त्यांनी तो शब्द पूर्ण केलेला नाही आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा म्हणजे महायुती सरकारला हा शेतकऱ्यांना दिलेला शब्द तो त्यांना पूर्ण करावा लागेल. आणि इतर सुद्धा त्यांनी शब्द दिलेला होता तो म्हणजे आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, शेतकऱ्यांना दिवसा वीज देणार, परंतु दिवसा वीज देणार हे शक्य झाले कारण की मोठ्या प्रमाणामध्ये सोलर राज्यामध्ये बसत आहेत. याचबरोबर शेतकऱ्यांना 5 वर्षे मोफत सुद्धा वीज त्यांनी दिलेली आहे, त्यामुळे याचा काय विषय नाही. परंतु महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीसाठी येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट शेतकऱ्यांना बघावी लागेल. परंतु बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकच तगादा लावण्यात येत आहे, तुमचं कर्ज थकीत पडलेलं आहे, तुम्ही कर्ज भरा किंवा तुम्ही रिन्यू करा, अशा पद्धतीचं मॅसेज, अशा पद्धतीचा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नोटिसा येत आहेत. परंतु आता तुम्हाला बँकेवाल्यांना एकच सांगायचं आहे की आम्हाला सरकारच्या माध्यमातून आम्हाला शब्द दिला होता, आम्हाला वचन दिलं होतं की 3 लाखांपर्यंत कर्जमाफी करणार, त्यामुळे आम्ही सरकारच्या कर्जमाफीची वाट बघणार. कारण की सरकार कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतं तेही तुम्हाला सांगतो. सरकार थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतं. जे शेतकरी रेग्युलर कर्जदार शेतकरी आहेत, जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांचं कर्ज माफ होत नसतं असं सरकार म्हणतंय. त्यामुळे नियमित कर्जदार शेतकऱ्यांना जे काय अनुदान भेटतं ते प्रोत्साहनपर अनुदान भेटतं, परंतु थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ भेटत असतो. त्यामुळे तुम्ही जर आत्तापर्यंत तुमचं जर 2019 2020 असं जर कर्ज असेल तर तुम्हाला थकीत कर्जा शेतकरी असाल तर तुम्ही येणारे 6 महिने किंवा येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट बघणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट बघा. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या सरकारला कर्जमाफी करावीच लागेल, कारण की यांनीच शब्द दिलेला होता की जर आमचं सरकार म्हणजेच महायुतीचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट 3 लाखांपर्यंत कर्जमाफी देणार आणि येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारला आपल्याला भाग पाडायचं की सरकारने कर्जमाफी द्यावी. आणि या विरोधी पक्षाच्या माध्यमातून सुद्धा मुद्दे उपस्थित केले होते. कैलास पाटील असतील ठाकरे गटाचे, याचबरोबर विरोधी पक्षाचे आमदार असतील त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफीचा विषय मांडला होता, परंतु त्यांच्या माध्यमातून म्हणजे सत्ता पक्षाच्या माध्यमातून याच्यावर सविस्तर उत्तर देण्यात आलेलं नाही. त्यामुळे आता येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात काय वाटते, सरकारने कर्जमाफी या हिवाळी अधिवेशनामध्ये का नाही केली, सरकार याच्यावरती गंभीर नाही का, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सरकारबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.